ग्लास घेतलेली आहे. या दोन ग्लासमध्ये आपण आता पाणी भरून घेतलं. आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत, म्हणजे ते समुद्राचं पाणी खारट असतं आणि त्याच्यामध्ये कुठली गोष्ट बुडते की नाही आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता आपण इथे दोन लिंबू घेतले, ते आपण टाकून बघायची त्यातली कुठली गोष्ट बुडते आणि कुठली गोष्ट बुडत नाही. इथे आपण बघू शकतो की इथे मीठ टाकलेल्या पाण्यामध्ये लिंबू बुडलं नाही, ते तरंगतंय आणि इथे हे लिंबू खाली बुडलेलं आहे.
या ग्लासमध्ये लिंबू बुडालेला दिसतोय, या ग्लासमध्ये लिंबू तरंगलेलं दिसतंय.
दोन्ही ग्लासामध्ये आम्ही समान पाणी घेतलं आहे आणि लिंबू प्रत्येक दोन्ही ग्लासामध्ये आम्ही लिंबू टाकून घेतलं आहे. तर आपण असं समजूया की हे पाणी नदीचं पाणी आहे आणि हे समुद्राचं पाणी आहे. आम्ही ह्याच्यात मीठ टाकून त्याची क्षारता वाढवलेली आहे. आता आपल्याला क्षारता वाढल्यामुळे ह्या ग्लासामध्ये लिंबू तरंगताना दिसतंय. म्हणजे आपल्याला समजून येते की ह्या समुद्राच्या पाण्यामध्ये आपल्याला पोहायला सोपे पडते. मीठ टाकल्यामुळे आपल्याला दिसून येते की या पाण्याची घनता वाढलेली आहे. यावरून आपल्याला समजते की समुद्राच्या पाण्यात वस्तू तरंगताना दिसतात व पोहायला सुद्धा सोपे होते. तसेच नदीच्या पाण्यात आपल्याला वस्तू खाली तळाला बुडालेल्या दिसतात व पोहायला कठीण होते.
यावरून आपल्याला हे लक्षात येतं की समुद्राच्या पाण्यात आपल्याला पोहणं सोपं जातं व नदीच्या पाण्यात आपल्याला पोहणं कठीण जातं.
पाण्यापेक्षा कमी घनता असणारे पदार्थ पाण्यावर तरंगू शकतात. तसेच पाण्यापेक्षा जास्त घनता असणारे पदार्थ पाण्यामध्ये बुडतात.